काढ अजून.
आवड आवड हा.
चे मोहर आमच्याकडे मोहर. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे बघा माझ्या हातात काय आहे, एक पिशवी ज्यामध्ये पोहे आहेत, पोह्यांचा डब्बा, एक काठी आहे हातात आणि मी चालली आहे माझ्या मम्मीसोबत रानात. आज आमच्याकडे गवत काढायचं आहे, काढलेलं गवत आहे ते बांधायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला पण दाखवते कसं असतं गवत काढायचं आणि कसं घरी गवत घेऊन येतात. आमच्याकडे गवताच्या जी वैरण असते तिला वरंड असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
पोहे खाण्यासाठी मम्मी ही चांदाडीची पानं काढतीये.
काढ अजून. हे बघा, या अशा मस्त सुंदर अशा रानातून चालत आपल्याला पुढे जायचं आहे. कोकणात सगळीकडे असंच असतं, इनफॅक्ट गावामध्ये हे असंच असतं, म्हणून गावात खरं सुख आहे असं म्हटलं जातं. आणि मी डोक्याला असा कपडा गुंडाळला आहे, मम्मीची साडी होती ना ती आम्ही फाडली होती, तर त्याचाच हे कापड आहे, कारण ऊन असणार तिकडे खूप आणि त्यामुळे केसांना त्रास होऊ नये, माझ्या डोक्याला त्रास होऊ नये म्हणून मी हे गुंडाळलं आहे. सगळेच गुंडाळतात तसं. आपण आता पोहोचलो आहे कलबाच्या मळीवर. कलबाची मळी यासाठी की इथे पूर्वी कलमाची म्हणजे संकरित केलेल्या आंब्याची खूप सारी झाडं होती, आत्ताही आहेत पण तेवढी नाही आहेत, म्हणून या मळीला कलबाची मळी म्हणजे या भागाला आम्ही कलमाची मळी असं म्हणतो. पावसाळ्यात कलबाची मळी खूप सुंदर दिसते. इथे भरपूर सारी उपलाडं येतात, म्हणजे जमिनीतून आपोआप पाणी बाहेर येतं आणि ते पाणी पृथ्वीवर म्हणजे जमिनीबाहेर असलेल्या पाण्याच्या तुलनेत खूप गरम असतं, कोमट असतं आणि त्यामुळे इथे खूप सुंदर वातावरण असतं. ह्या मळ्या सगळ्या पाण्याने भरलेल्या असतात. इथे जवळच एक पर्या आहे, पर्या म्हणजे छोटासा ओढा, ज्याला फक्त पावसाळ्यात पाणी येतं. आम्ही जरी कोकणात राहत असलो तरी कोकणातल्या आमच्या भागात पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. ज्या खोलगट भागातून आपण आता चाललोय तोच आहे पर्या, ज्याला आत्ता अजिबात पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात पाणी असतं आणि खूप सुंदर असते ही जागा. मी यंदाच्या पावसाळ्यात तुम्हा सगळ्यांना इथे नक्की घेऊन येईन. आधी आपण शेकार भाटल्यात जाऊया, जिथे आपलं गवत काढतायत, तर आम्ही तिथे चाललो आहे. मम्मी गेली पण पुढे.
पक्ष्यांचे आवाज येत आहेत का तुम्हाला? रानात आलो आहे ना आपण, त्यामुळे येत आहेत. आणि इमॅजिन करा, जर हे सगळं आत्ताच इतकं सुंदर असेल तर पावसाळ्यात किती भारी असेल ना. नक्की घेऊन येईन, तोपर्यंत तुम्ही पक्ष्यांचा आवाज ऐका. पप्पा आत्ताच एक वरंड घेऊन गेले, तुम्ही पाहिलं. आमच्याकडे वरंड किंवा गवत दोन कारणांसाठी काढतात. एक म्हणजे गाईगुरांना खायला घालण्यासाठी. जेव्हा उन्हाळ्यात खूप ऊन असतं तेव्हा पेंडा खायला नाही घालत, कारण पेंडा हा उष्ण प्रकारात मोडतो, त्यामुळे गाईगुरांना त्रास होऊ शकतो, म्हणून त्यावेळी गवत खायला घातलं जातं. गवत हे थंड असतं, त्यामुळे गवत खाऊन त्यांना बरं वाटतं, म्हणून गवत खायला घालतात. आणि दुसरं म्हणजे भाजावळीसाठी, जेव्हा शेतीच्या कामांची सुरुवात करायची असते, भाजावळ करायची असते, तर त्यामध्ये थोडंफार पडतीये काठी, तर त्यामध्ये थोडंफार गवत लागतं, म्हणून गवत काढतात. आताच पप्पा एक वरण घेऊन गेले. अजून आपल्याला बरंच चालायचं आहे, बघायचं आहे. हे असे दगड धोंडे आहेत कोकणात, पण हीच खरी कोकणी जीवनाची मजा आहे आणि ह्याचसाठी कोकणी माणूस तळमळत असतो. बाबा पण आहेत.
बाबा इथं खाली नाहीत, वर आहेत उशाला.
मम्मी पण एक वरण घेऊन गेली आणि आपण आत्ता पोहोचलोय शेकार भाटल्यात. मी दाखवते तुम्हाला शेकार भाटलं कसं आहे. पूर्ण अगदी मैदान आहे सगळं आणि ज्यावेळी पावसाळ्यात तिथे वारा वाहतो तर आपण छत्री धरून उभंसुद्धा राहू शकत नाही, इतक्या जोरात तो वाहतो. आपण पोहोचलोय शेकार भाटल्यात. हे आहे शेकार भाटलं. तुम्हाला तेवढं दिसत नाहीये, मी वर जाऊन दाखवते. हे सगळं मैदान आहे. पूर्वी इथे सगळ्यांची शेती असायची, आपली पण शेती असायची. आपण भात पण लावायचो आणि नाचणीसुद्धा असायची. पण नंतर इथे डुकरांचा, गवारेड्यांचा उपद्रव खूप वाढायला लागला, त्यामुळे इथल्या लोकांनी शेती बंद केली इथे करायला, कारण जर हातातच काही येत नसेल तर एवढे कष्ट करून पण उपयोग काय. त्यामुळे सगळ्यांनी आता इथे कुणी खैराची झाडं लावली आहेत, कुणी काजूची झाडं लावली आहेत. हा जो तुम्हाला पट्टा दिसतोय जो समोर आहे आता हा, तर तिथे बोथले मामा होते शेजारच्या गावातले, जे कोरोनामध्ये वारले, तर ते तीळ करायचे आणि जेव्हा गणपती यायचे तर तेव्हा आम्ही सगळी आमच्या वाडीतली मुलं इथे तिळासाठी यायचो आणि तीळ अगदी ओरबाडून घरी घेऊन जायचो, फुलं फुलं घेऊन जायचो पूजेसाठी, देवाला हार बनवण्यासाठी म्हणून. पण आत्ता इथे नाही लावत. आणि जे ज्या वेळेला ती होती तिळाची शेती जे तेव्हा जे करायचे तर इतकं जणू काही आपण ते पंजाबमध्ये असतं ना सरसो की खेती, तसं एकदम लय भारी वाटायचं. आणि हे बघा इथे कोण निशांत आणि वैष्णवी सुद्धा आलेत. हे कशाला आलाय तुम्ही?
बाबा सांगते आले.
बा बाबा बरोबर काय करायला पण?
बाबा बोलले. बाबा बोलता चार न्यायला.
चार न्यायला गाईला? निशांत वर तरी बघ, आज शाळेला सुट्टी म्हणून.
रविवार.
रविवार.
बोल.
बन कशाला बन काढलेत?
चार बांधायला.
चार बांधायला. आमच्याकडे हे चार बांधायला, गवत बांधायला अशा प्रकारचे बन काढले जातात. बंध म्हणतात, खरं आम्ही बन म्हणतो. आणि ज्यामध्ये गवत बांधून घरी घेऊन जातात. दोरी वगैरेचा काही उपयोग नसतो. शेतातली माणसं आम्ही, हे असेच जुगाड असतात कोकणात. आणि तू काय करतीयस?
रम काढते.
स्टंप कशाला? हे एवढेसे स्टंप जरा मोठे घ्यायचे, बाबांना सांगायचे काढून द्या.
पप्पा आता बॅट
बॅट आणणार आहेत. सगळ्यांनी आता इथे खैर लावलेत आणि हे जे तुम्हाला लोडसारखं दिसतंय त्या आहेत वरंडी, ज्या आपल्याला घरी घेऊन जायच्या आहेत. आणि ही अशा प्रकारे हे बंद म्हणजे बन काढून त्या बांधल्या जातात. ही एक वरंडी ही एवढी असते, ह्याच्यापेक्षा पण मोठी असते. ज्यांना जशी जमेल ते तशी घेऊन जातात. पप्पा गेलेत पुढे, आपण जाऊया आता. जी सोडून दिल्यावर आम्ही इथे काजूची झाडं लावली आहेत, जेणेकरून जमीन नापीक तरी होणार नाही. आणि सगळ्यांनीच लावली आहेत, ज्यांची इथे आहे जमीन त्या सगळ्यांनी. इथे काही खैर पण रुजून आली आहेत. आणि हे काजूचं झाड जी यावर्षी लावली आहेत. सावकाश या. किती गवत वाढलंय आता इकडे, माणसांचं येणं जाणं नसतं त्यामुळे. वा, सावली आहे मस्त अशी झाडं आहेत कोकणात, ज्यामुळे सावली आहे. आपण कमी आणलेली ना, किडी बांधली आहे त्याला कोयती नाहीये. हाय कोयती कुठं आहे? खाली ठेवलीस? अरे कोयती घेऊन रानात यायचं असतं, काय आडवा आला तर तोडायला. ते आजोबा आहेत माझे, जे आधीच सकाळीच लवकरच आले होते. आता आपण सगळेजण इथे बसूया आणि मम्मीने जे पोहे करून आणलेत ते खाऊया. चला, तुम्ही येताय नाश्ता करायला?
मंडळी, वरंड बांधण्यासाठी रानात जाऊन या अशा प्रकारच्या जाडसर वेली शोधून आणल्या जातात आणि मग त्या सोलून त्यापासून बन म्हणजेच बंध बनवले जातात. त्या बंधांचा उपयोग गवत बांधण्यासाठी आणि भात बांधण्यासाठी केला जातो.
मोठा पण आणला नाही. चार होतील ते.
ह्या अशा वरंडी आता बांधून झाल्यात. जे गवत कालपर्यंत काढलं एवढं गवत पुरतं, अजूनही आहे पण ते दुसऱ्या ठिकाणी आहे. तर ह्याच वरंडी आता बांधायच्या आहेत आणि घरी घेऊन जायचं आहे, पण सध्या आपण खाऊन घेऊया.
या मंडळी रानात नाश्ता करायला, तोही चांदाडीच्या पानांवर.
ह्या आम्ही लावलेल्या काजू आहेत. इथे एका काजूला तुरासुद्धा आलाय. तुरा म्हणजे मोहर, आमच्याकडे मोहराला तुरा म्हणतात. किती सुंदर फुलं आली आहेत. आता बघूया आपण काजू किती लागतायत. आणि गवत काढल्यामुळे इथली सगळी जमीन पण साफ झाली आहे, त्यामुळे फिरायला हिंडायला पण जरा बरं पडतंय. हे अगदी खालपर्यंत ह्या आधी आधी लावलेल्या काजू आहेत. ती काजू किती मोठी झाली आहे ना, दिसते. ह्या सगळ्या काजू मम्मीनी, पप्पांनी आणि आजोबांनी लावलेल्या आहेत. आपले वाडवडील, आपले आईबाबा लावतात जी झाडं, ती काही त्यांच्यासाठी नसतात, सगळं आपल्यासाठीच असतं. त्यामुळे आपण पण त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. इथे सुद्धा एका काजूला तुरा आलाय. इथे शुभांगी काकी आता वरंड बांधतीये, तर मी दाखवते तुम्हाला की कसं वरंड बांधतात. हे तिच्या आत हातात आहे ते बंध आहे, ज्याला आमच्याकडे बन असं म्हणतात. एखाद्या मोठ्या वेलीचे बन काढले जातात आणि त्या बनांचाच उपयोग वरंड बांधण्यासाठी किंवा भात बांधण्यासाठी सुद्धा केला जातो. तिने आधी हे असे बंध जमिनीवर अंथरून घेतलेत आणि इथे ती मम्मीला वरंड वळवतीये, कारण वरंड एकट्याने उचलून घेणं शक्य नसतं.
हे जे गवत काढून एकत्र करून ठेवलंय त्याचीच आता वरंड बांधणार. त्या अंतरलेल्या बंधांवर हे गवत ठेवतात एक एक करून व्यवस्थित अगदी. शेतीची कामं कधीच थांबत नाहीत, शेतकऱ्याची कामं कधीच संपत नाहीत, हेच आपल्याला ह्या सगळ्यांमधून कळतं. ती एक एक करून व्यवस्थित थोडे थोडं गवत ठेवून देतेय. इकडे पप्पा एक वरण घेऊन चाललेत, तिकडे मम्मी गेलीये. ते जे समोर होतं ते सगळं गवत तिने ह्या बंधांवरती ठेवून दिलंय अगदी व्यवस्थित पद्धतशीर पद्धतीने. गवत उचलण्यासाठी ती विळ्याचा उपयोग करतेय आणि ते गवत प्रेशर देऊन दाबतीये जेणेकरून ते व्यवस्थित बसावं, त्यातून गवत बाहेर पडू नये. <clears throat> आणि अजूनही गवत जे उरलंय ती त्या ह्याच्यावर ठेवून देणार. ही शुभांगी काकी आहे, आमच्याच वाडीत राहते. तिला मम्मीने मदतीसाठी बोलावलंय आणि ती येते मदत करायला. आमच्या वाडीतली माणसं खूप चांगली आहेत, नेहमी आम्हाला मदत करत असतात. आपण जसे चांगले तशीच माणसंसुद्धा चांगली. आणि आता ह्या बंधाने बंधाची दोन्ही टोकं एकत्र करून ती करकचून आवळून हे गवत बांधून घेणार. बघा किती जोर द्यावा लागतोय, मला तर एवढं नाही जमणार, निदान ह्या वयात तरी नाही जमणार. आणि ह्या बंधाला आधी पीळ मारून आणि मग बंध खालून बाहेर काढून व्यवस्थित बांधलंय. कोणत्याही गाठीपेक्षा हे जे आहे ते मजबूतच असतं. तिने वरंड ऑलमोस्ट रचून तयार केली आहे आणि आता हा दुसरा बंधसुद्धा ती पहिल्या बंधाप्रमाणेच करकचून आवळून बांधून घेणार अगदी व्यवस्थित जोर देऊन. बघा किती जोर देते ती, तिच्या चेहऱ्याकडे बघून कळत असेल तुम्हाला. महाराष्ट्राची राकट आणि कणखर लेक आहे ना.
फक्त कोकणातलीच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातली स्त्री ही कष्टकरीच असते आणि तिच्यासाठी हे खूप मेहनतीचं पण तेवढंच आवडीचं कामसुद्धा असतं. बांधून झाल्यावर तिकडे बघा, ती दुसऱ्या वरंड बांधण्याच्या तयारीला सुद्धा लागली, अगदी एक मिनिटभर सुद्धा न थांबता. गावातली माणसं ही अशीच असतात आणि गावातली माणसं जेव्हा शेतात काम करत असतात तर तेव्हा ते पान सुपारी पण खातात, जेणेकरून त्यांना थोडीशी ताकद येते असं म्हणतात. पण आता काय होतं ते त्यांचं त्यांनाच माहीत.
इथे शुभांगी काकी मला वरंड बांधायला शिकवत होती आणि तीच माझा व्हिडिओसुद्धा करत होती.
आवड आवड हां. अशात फिरव पण फिरव हां.
कसा फिरवू?
फिरव. गुप्पट असा होता फिरव असा फिरव फिरव हां हां ठेव खमचून हां ठेव असा हां.
हे इथे असं मोठं झाड आहे, ज्या झाडाच्या सावलीला मी सध्या थांबली आहे. मंडळी, अजून बऱ्याच वरंडी बांधायच्या आहेत, त्या बांधायला कदाचित दुपार किंवा झाली तर संध्याकाळसुद्धा होईल आणि इतका वेळ मी इथे नाही थांबणार आहे. घरीसुद्धा कामं आहेत, ती करायची आहेत, त्यामुळे मी आता घरी चालली आहे. जेवढं जमलं, जेवढं शक्य झालं, जसं शक्य झालं तसं मी तुम्हाला गवत काढणी म्हणजे काय असते, वरण कशी बांधतात हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, अजून आपल्या फॅमिली मेंबर्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा, जेणेकरून आपली फॅमिली आणखी वाढेल. आणि तुम्ही स्वतः जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्रिप्शन तुमच्यासाठी फुकट आहे, पण त्यातून मला मिळणारं मोटिवेशन हे अमूल्य आहे, जसं मी नेहमीच सांगत असते. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि तोपर्यंत काळजी घ्या. आपण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.